नमस्कार मंडळी, मराठी कलाविश्वातील चीरतरुण अभिनेता म्हणजेच अशोक शिंदे. आजवर अशोक शिंदे सर यांनी अनेक चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. एक मेकअप आर्टिस्टचा लेक असलेल्या अशोक यांनी इलेक्ट्रिकल्स शाखेची पदवी घेतल्याचं सांगण्यात येतं. मात्र त्यांचं मन अभिनयात जास्त रमलं, ज्यामुळे त्यांची पावलं आपोआपच अभिनय क्षेत्राकडे वळली. रुबाबदार पर्सनॅलिटी, देखणा चेहरा यांच्या जोरावर त्यांनी अल्पावधीतच तरुणींच्या मनावर राज्य केलं. कधी नायक तर कधी खलनायक होऊन त्यांनी प्रत्येक भूमिका गाजवली. दामिनी, घरकुल, सुवासिनीची सत्वपरीक्षा, दुहेरी, छत्रीवाली, लालबागची राणी, रंगत संगत, जखमी कुंकू अशा अनेक कितीतरी चित्रपटांमधून त्यांनी लोकप्रियता मिळवली. सध्या अशोक यांचा कलाविश्वातील वावर कमी झाला आहे, मात्र त्यांच्या फिटनेसची चर्चा कायम होते. त्यांच्या फिटनेसमुळे आजही त्यांच्याकडे पाहिल्यावर एखादा वीस वर्षाचा तरुण देखील लाजेल. आजही अशोक शिंदे नेमाने वर्कआउट करत असल्याचं सांगण्यात येतं. तर मंडळी, या रुबाबदार, चीरतरुण, देखणा अभिनेता अशोक शिंदे यांच्या मुली कोण आहेत तुम्हास ठाऊक आहे का? तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, अशोक शिंदे सर यांना दोन मुली आहेत. नेहा आणि योजना अशी त्यांची नावे आहेत. अशोक शिंदे यांनी आपल्या मुलीच्या संगोपनात कधीच आडकाठी आणली नाही. मुलींना आपले करिअर निवडायचे पूर्ण स्वातंत्र्य दिले होते. तसेच करिअरमध्ये वडिलांचे नाव वापरायचे नाही अशी सक्त ताकीद त्यांनी दिली होती. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र, निर्भर असलेल्या त्यांच्या मुली आज आपापल्या क्षेत्रात नाव कमवत आहेत. नेहाने एम बी एचे शिक्षण घेतल्यानंतर बॉलिवूडमध्ये काम करू लागली. अक्षय कुमारची हरिओम कंपनीसाठी तिने गाणे निर्मित केली आहेत. तर दुसरी मुलगी योजना हिने हाईप कॅसल या नावाने स्वतःची कपड्याचा ब्रँड सुरू केला. मुलींनी स्वबळावर करिअर घडवल्याने त्यांचा मला सार्थ अभिमान आहे, असे अशोक शिंदे नेहमी बोलतात. तर मंडळी, अशोक शिंदे यांच्या मुलीबद्दल कशी वाटली संपूर्ण माहिती नक्की कमेंट करून सांगा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.